नमस्कार मित्रांनो, काल संध्याकाळी हिचे पिल्लं निघालेले आहेत आणि आज सकाळी, काल संध्याकाळी काल सकाळपासून निघत होती आणि रात्रीपर्यंत सगळी पिल्लं निघाली मित्रांनो. अठरा अंडी आपण ठेवली होती. अठरा अंड्यांपैकी पंधरा अंड्यातून पिल्लं काढली आणि तीन अंडी खराब झाली मित्रांनो. म्हणजे खराब पण म्हणता येणार नाही, त्याच्यामध्ये पिल्लं झाली होती पण त्यांना प्रॉपर हीट भेटली नसेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल त्यांच्यासोबत आणि त्यातून पिल्लं निघाली नाहीत. तर पिल्लं तुम्ही बघा, आपण इथे त्यांना खायला काय काय टाकले ते तुम्हाला दाखवेन. बाजरी आपण टाकतो मित्रांनो आणि इकडे गूळ आहे आणि हे गरम पाणी आहे मित्रांनो. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, गरम पाणी आणि गूळ आहे. आणि इकडे फीड होतं आणि त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ कालवलं होतं आणि न्यूडॉक्स फोर्ट नावाचं औषध आपण त्याच्यामध्ये दिलं होतं. म्हणजे का तर हिचं नाक वाहत होतं मित्रांनो, आम्ही तिला घरामध्ये ठेवलं होतं ड तर पण तिथं थंडी होती मित्रांनो, हवा येत होती आणि हिच्या नाकातून पाणी यायचं. आणि मग काल हिला मी लसणाची पाकळी दिली होती, दोन लसणाच्या पाकळ्या खाऊ घातल्या होत्या आणि झाकून ठेवलं होतं व्यवस्थित. पिल्लही होती हिच्या खाली. तर मग एका रात्रीतूनच हिचं नाक वाहणं बंद झाले आणि मग परत हिला निओडॉक्स फोर्टचा एक डोस दिला मित्रांनो, इंजेक्शनद्वारे पाणी पिल पाजलं तिला. आणि ह्यामध्ये पण फक्त गूळ टाकले आणि गरम पाणी आहे. आणि इकडे ही पिलं निघालेली आहेत मित्रांनो तिची. ह्या वेळेची सगळ्यात सुंदर पिलं निघालेली आहेत, रंगीबेरंगी एकदम मस्त. ह्याच्यामध्ये मित्रांनो हे एक मल्टी कलर निघेल, हे परत मल्टी कलर निघेल आणि हे पण हे पण मल्टी कलर निघेलच. आणि ह्याचा पण चेंज होईल मित्रांनो, का तर हा थोडासा व्हाईट आहे पण डोक्यावरती एक डॉट आहे ब्लॅक कलरचा. आता बघू कसं निघतं ते. पण दोन तीन पक्षी सुंदर असे मल्टी कलरमध्ये निघणार आहेत आपल्याकडे आणि बाकीचे साध्या कलरमध्ये निघतील, पण त्यांचा पण कलर चेंज होऊ शकतो मित्रांनो. तर हे बघा ह्याचा कलर वगैरे कसं आहे, एकदम मस्त आणि सुंदर असं पिलू आहे मित्रांनो हे. आणि सगळ्यात पहिल्यांदा निघालेलं हे पिलू आहे पांढरं आणि ह्यांची साईज पण खूप सुंदर आहे, ॲव्हरेज साईज आहे मित्रांनो, मस्त साईज आहे. मोठ्या साईजमध्ये पण आहेत काही आणि काही ॲव्हरेज साईजमध्ये आहेत. तर आता बघा ही गुळाचं पाणी पित आहे आणि हिनं पण दोन तीन दिवस झाला काहीच खाल्लं नव्हतं. इकडे विष्ठा पण केलेली आहे, काल हिला खायला घातलं होतं बहुतेक आजीनं. आणि आता पिलांना मस्तपैकी ट्रेनिंग देत आहे मित्रांनो. पहिल्या दिवसाची पिलं आहेत आणि त्यांचं आपण इथे भरणपोषण चालू केलेलं आहे. विष्ठा वगैरे करत आहे तिथे, तुम्ही बघू शकता. इकडे त्यांनी पहिल्या दिवसाची विष्ठा केलेली आहे, ग्रीन कलरची विष्ठा असते हे अशी. आणि मस्तपैकी गरम पाणी दिलेलं आहे त्यांना पिण्यासाठी मित्रांनो. आणि गच्चीवर हिला एकटीला सांभाळायला ठेवलेलं आहे. आता ही आपल्या पिलांचं संगोपन करेल. बघा कसं बघत आहे, हिला काहीतरी वरून पक्षी दिसत आहेत, वरून फिरणारे कावळे म्हणा आणखीन दुसरे कुठले म्हणा. सध्या थंडी इकडे जास्त आहे मित्रांनो. हे पिलं लहान आहेत, थोडंसं थरथरत आहेत, पण कोंबडीच्या पोटाखाली जाऊन ऊब वगैरे घेतात मित्रांनो. तर आता हिला इथेच सोडून देऊया आणि भेटूया नंतर आणखीन पुढे व्हिडिओमध्ये.